तर मित्रांनो, मनोरंजन विश्वाला एकापाठ एक धक्का बसत असून या मोठ्या धक्क्याने संपूर्ण कलाविश्वावर शोककळा पसरलेली आहे. काहीच दिवसापूर्वी एका लोकप्रिय गायकाच्या निधनाने इंडस्ट्री सावरली नव्हती. तोच आणखी एका लाडक्या गायकाने या जगाचा निरोप घेतल्याने संपूर्ण मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. पाहूयात कोण आहे ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लोकप्रिय गायक अभिनेते गुरमीत सिंग आणि यांचे निधन झालेले आहे. त्यांच्या निधनाची बातमी ऐकून त्यांच्या चाहत्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मोठा धक्का बसला. गुरमीत मान हे पंजाबी लोकगीतांसाठी खूपच प्रसिद्ध होते. त्यांच्या खास आणि दमदार आवाजासाठी ते ओळखले जायचे. गाण्यासोबतच त्यांनी पंजाब पोलीस दलात अधिकारी म्हणून कामही केले होते, ज्याबद्दल त्यांचे कौतुक केले जात असे. मिळालेल्या माहितीनुसार गुरमीत मान यांचे निधन हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने झाले. त्यांना गेल्या 3-4 वर्षापासून हृदयविकाराचा त्रास होता आणि काही वर्षापूर्वी त्यांच्या हृदयात स्टेंटही टाकलेले होते. गुरमीत मान हे केवळ गायकच नव्हते, तर ते एक उत्तम अभिनेता आणि पंजाबी विनोदी कलाकार म्हणूनही ओळखले जात होते. त्यांनी आपल्या कलेने जगभरातील पंजाबी समुदायापर्यंत आपली कला पोहोचवली. त्यांची बोलिया बोली में पवन आणि काके दिया पुरहिया गाणी खूपच प्रसिद्ध होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध गायक सिंग मान यांना भावपूर्ण श्रद्धांजली.